वसंत मोरे यांनी मनसेला रामराम ठोकला यावर मी काय मत व्यक्त करू त्यांनीच यावर मत व्यक्त केलं पाहिजे रामराम का ठोकला फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेनं जाऊ नये एवढीच इच्छा तसेच रवींद्र धंगेकर यांच्यासारखे वसंत मोरे हे चांगले कार्यकर्ते आहेत अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी मनसेचे वसंत मोरे यांच्या राजीनाम्यावर दिली आहे त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करतो त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे त्यांनी रामराम का ठोकला त्यांचा दिशा काय आहे लोकसभा लढणार लढणार तर आहे फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता मी त्यांना ओळखतो जसे पुण्यामध्ये रवींद्र थंगेकर आहे तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहिती पवार साहेबांची भेट घेतली आणि त्यानंतर पवार साहेबांची भेट घेणार गुन्हा आहे पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल

आणि त्यांच्या भारत जोडून न्याय यात्रेचा फायदा नक्कीच महाराष्ट्राला होईल महाविकास आघाडीला होईल समाजामध्ये जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि या राज्यात परिवर्तनाला सुरुवात प्रकाश आंबेडकर म्हणताय की संजय राऊत हे खोटं बोलतात संजय राऊत कधीच खोटं बोलत नाही संजय राऊत सत्य बोल मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना मानणारा एक कार्यकर्ता जर डॉक्टर आंबेडकर हे सत्याचा मार्ग धरून पुढे जाणारे नेते होते तर मी त्याच मार्गाने पुढे जाणारा नेता मी सत्य एवढंच सांगतो या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी बरोबर हवेच हे जर हे जर मी कुठे बोलत असेल

सन्मान प्रकाश आंबेडकर यांना सांगू इच्छितो तिन्ही पक्षात आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आमच्या बरोबर पाहिजे संपूर्ण समाजात ही आमची भूमिका आहे आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीकडून चार उत्तम जागांचा प्रस्ताव दिलेला आहे चार जागा आणि त्या जागा ज्या प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याकडे मागणी केली होती त्यातल्या त्या चार जागा जा जा आहेत महाविकास आघाडी सोबत त्यांची भूमिका काय मला माहित नाही पण आमची भूमिका अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी आमच्या राहायला हवं कारण ही लढाई महाराष्ट्राची आणि देशाची आहे समाजाची आहे संविधान रक्षणाची आहे शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्यायी हक्कासाठी आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी आणि त्याच भूमिकेचा गजर करीत प्रकाश आंबेडकर राज्यभरात दौरे करतात आम्ही तेच करतो आमचे विचार वेगळे नाही आहेत कोणी खोटं आंबेडकर खोट बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडताय कोणत्या जागा आंबेडकर साहेबांना माहिती आहे कोणत्या जागा आहेत तर राऊत साहेब तुम्ही त्यांना मित्र म्हणताय किंवा त्यांची साथ तुम्हाला हवी असं तुम्ही जाहीरपणे म्हणताय मात्र ते तुम्हाला मित्र मानायला तयार होत नाही असं त्यांचा सूर दिसतो मध्यंतरीच्या काळात ते आपल्यालाच म्हटले की कोण संजय राऊत म्हणजे आता देखील संजय राऊतांची चर्चा नाही करत माझ्या बरोबर चर्चेला माझ्या बरोबरच चर्चेला बसले होते ना आता नाही आणि तंत्र शिष्टमंडळ जे आहे ते गेले वर्षभर माझ्याशी चर्चा करताय विचार आम्ही नाव सांगतो ते स्वतः आमच्यावर बसत आहेत <coughs> मागच्या बैठकीला उद्धव ठाकरे मी बाळासाहेब थोरात माननीय शरद पवार अशा मी एकत्रच बसलो होतो मी काय खोट बोलत नाही साहेब नवनीत राणांना पुन्हा एकदा जेल असं प्रकाश आंबेडकर प्रकाशजी म्हणताय त्यांच्या तोंडात साखर पडो आणि कधी महाविकास आघाडीचे जे काही सगळं जागेवर आहे कधीपासून जागा वाटपाच फॉर्म्युला ठरेल कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील तुम्ही महाविकास आघाडीविषयी म्हणतो परत सांगतो महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपा संदर्भात कोणताही तेढ किंवा तिढा नाही जागा वाटप पूर्ण झालेला आहे फक्त आम्ही वंचित बहुजन आघाडीला जो आम्ही प्रस्ताव दिलेला बहुजन आघाडी तो प्रस्ताव स्वीकारते का त्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे त्याची आम्ही वाट पाहतो आणि चर्चा ही समाज माध्यमावर होत नाही सोशल मीडियावर ती प्रत्यक्ष भेटून होते कोर कमिटी सदस्या प्रकाश आंबेडकर तुम्हाला प्रयत्न करतो त्याचं कारण असं आहे की मी खरं बोलतोय अशा परिस्थितीत कोणत्या योग्य वेळी सांगू रस नाही आम्ही अनेक प्रमुख लोक त्याच्यामध्ये होतो त्यास माननीय शरद पवार साहेब माननीय उद्धव ठाकरे साहेब बाळासाहेब थोरात जयंतराव पाटील असे प्रमुख लोक बसून जो निर्णय आम्ही घेतलेला आहे बंद खोलीमध्ये बैठकी तो असा उघड करणं किंवा समाज माध्यमांवर त्याची माहिती देणं हे राजकीय संकेतात बसत नाही आपण नासिकवर नासिक जो जागेवरती राष्ट्रपतीने पण दावा दिला नाजून आपण नाशिक